उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गेली दहा वर्ष सातत्यानं मी विधानसभा लढवायची भूमिका घेतोय काही तडजोडी काही नेत्यांचा आग्रह झाल्यामुळे दोन्ही वेळा मला थांबायची वेळ आली परंतु ह्या वेळा मी राधानगरी मतदारसंघातल्या लोकांच्या आग्रहस्थ निर्णय घेतला ठरवले लोकसभेच्या निवडणुकीत अशाच हेतूनं अशाच भावनेनं महाविकास आघाडीच्या छत्रपती शवाह महाराजांना पाठिंबा दिला राधानगरीतनं सगळ्यांना एकत्र करून चांगल्या पद्धतीचं मताधिक्य राधानगरी मतदारसंघातनं देण्याचा मी प्रयत्न केला सगळ्यांनी म्हणूनच मी काही एकट्यानं असं म्हणत नाही आणि म्हणून मग माझा दावा आहे महाविकास आघाडीनं मला दिलेला शब्द शब्दाप्रमाणे मला शब्द शंभर टक्के ज्या पक्षानं जे तिकीट जाणार आहे ज्या पक्षाने जे उमेदवार जाणार आहे तुम्हाला शंभर टक्के ते मला हवा करतील आणि महाविकास आघाडीच्या एक आमदार म्हणून त्या पुलापूर मी विधानसभेमध्ये जाईल अशी माझी या व्यक्ती मदत आहे महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी मला शब्द दिला कोणत्या पक्षाकडून असं मी म्हणणार नाही त्यावर असं ठरलेलं होतं की ही महाविकास आघाडी आहे त्याच्या वाटा हा मतदारसंघ पुलाकडे जाईल त्या पक्षाकडून मला उमेदवारी द्यायची अशाबद्दल त्यावेळेला आमची चर्चा झालेल्या होती आता मला निवडणूक लढवायची आहे मी कुठल्या पक्षाकडून मला बरोबर नाही महाविकास आघाडीकडनं मला निवडणूक लढवायची